पाकिस्तान सरकारनं आता ही माहिती दिली आहे की जैश-ए-मोहम्मदच्या 44 दहशतवाद्यांना अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तान सरकारची माहिती आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, भारताच्या हवाई हल्ल्यानंतर आता पाकिस्तान मसूद अझहरचा भाऊ अब्दुल रौफला देखील अटक करण्यात आली आहे अशी माहिती पाकिस्तानकडून देण्यात आली आहे. भारतानं ही नावं दिल्यानंतर आता ही कारवाई करण्यात आली आहे. भारतानं हवाई केल्यानंतर पाकिस्तानची किती तंतरली आहे त्याचा हा पुरावा. मसूदचा भाऊ रौफ हा देखील भारतावर झालेल्या 2 हल्ल्यामध्ये त्याचा देखील सहभाग होता. रौफ हाच पुलवामाचा मास्टर माइंड देखील आहे. पाकिस्ताननं देखील आता जैशेवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. भारतीय हवाई हल्ल्याचा किती धसका पाकिस्ताननं घेतलाय ते या ठिकाणी दिसतं. या सगळ्यावरून आपल्याकडे राजकारण होत असलं तरी सुद्धा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.